Kolhapur जिल्ह्यातील उच्च तांत्रिक शिक्षण देणाऱ्या संस्थांमध्ये Idea lab, Atal tinkering lab यासारख्या विविध संशोधनपर विभाग कार्यरत आहेत. या लॅबमधून उद्योग व्यवसायातील विविध समस्यांबाबत उपाययोजना शोधल्या जातात, मात्र हे उपाय उद्योजक व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यासाठी Kolhapur आतील सिबिक बिझनेस इन्क्युबेटर आणि मुंबईच्या ग्रोक लर्निंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं दोन्ही क्षेत्रामध्ये समन्वय ठेवून Kolhapur जिल्ह्यातील व्यापार उद्योग प्रगत आणि स्मार्ट बनवला जाणार आहे, अशी माहिती ग्रोक लर्निंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे CEO Nitin Komawar यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur जिल्ह्यातील उच्च तांत्रिक प्रशिक्षण संस्थांमधील गुणवंत विद्यार्थी आणि संशोधकांकडून व्यापार उद्योगातील विविध समस्यांवर प्रभावी उपाययोजना शोधल्या जात आहेत. मात्र या उपाययोजना शैक्षणिक स्तरावरच मर्यादित राहतात. त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या उद्योजक व्यावसायिकांपर्यंत या उपाययोजना पोचत नाहीत. ही दरी कमी करण्यासाठी मुंबईच्या ग्रोक लर्निंग प्रायव्हेट लिमिटेड आणि Kolhapur च्या सिबिक बिझनेस इन्क्युबेटरच्या वतीनं इंडस्ट्री 4.0 डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. त्याचा शुभारंभ देशाचे माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आला. या दोन्ही संस्थांद्वारे शैक्षणिक क्षेत्रातील IoT, AI, robotics आणि 3D प्रिंटिंगसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं स्किलिंग आणि इनोव्हेशन हा क्लाउड बेस्ड प्लॅटफॉर्म सुरू झाला आहे. त्यासाठी Kolhapur आतील शासकीय पॉलिटेक्निकमध्ये IoT centre of excellence सुरू करण्यात आलं आहे. या सेंटरमधून प्रशिक्षणाद्वारे स्किल बेस्ड विद्यार्थी घडवले जाणार आहेत. तसंच Kolhapur जिल्ह्यातील सर्व उद्योग व्यावसायिकांना सहभागी करून त्यांच्या कर्मचाऱ्यांनाही रोबोटिक्स, AI याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असं नितीन कोमावार यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला मोहन भट, मकरंद जोशी, प्रतीक म्हात्रे, उद्योजक पारस ओसवाल, सिबिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत दोडमिसे, संचालक प्रतीक ओसवाल आणि सुनंदा दोडमिसे यांची प्रमुख उपस्थिती होती.